नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Marathi Drushti आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. जर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की जून आणि ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या या जिल्ह्यांची मदत आली आहे. तर मित्रांनो, जाणून घेण्या अगोदर आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मी तुम्हाला सांगतो, जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात awakalipaus व अतिवृष्टीमुळे यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 73,54,03,000 रुपये इतका निधी वितरित करण्यात शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पूर्वजनिद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यासन मे 11 यांनी हा निधी वितरित करावा. DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सर्व लाभार्थ्यांची माहिती विविध नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीचा निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी यांनी कार्यालयामध्ये कटाक्षाने काळजी घ्यावी. सदर निधी खर्च करताना शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटकोपरपणे पालन करावे. या ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. हे मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तीचा पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी अशा सूचना आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना विशेष सूचना. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वर्ती करू नये. याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील असे नमूद करण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.